जयसिंगपूर येथील डॉ.जे.जे. मगदूम ट्रस्टचे डॉ.जे.जे. मगदूम फार्मसी कॉलेज जयसिंगपूरच्या शैक्षणिक वर्ष 2023-24 औषध निर्माणशास्त्र अंतिम वर्षातील सर्व विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून उज्ज्वल यशाबरोबरच 100% निकालाची परंपरा कायम ठेवून औषध निर्माणशास्त्र क्षेत्रात बाजी मारली आहे. यंदाच्या अंतिम वर्षातील परीक्षेत डॉ.जे.जे. मगदूम फार्मसी कॉलेज जयसिंगपूर येथून 112 विद्यार्थी परीक्षेस बसले होते. सर्व विद्यार्थी चांगल्या गुणांनी परीक्षा उत्तीर्ण झालेत. या परीक्षेसाठी डॉ.जे.जे. मगदूम फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील, शैक्षणिक समन्वयक डॉक्टर सतीश किलजे व सर्व प्राध्यापकांचे या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं. तसेच डॉ.जे.जे. मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांनी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.